मद्यधुंद अवस्थेत असलेल्या ट्रक चालकाने एका दुचाकी स्वाराला फरफटत नेल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला असून ही घटना यवतमाळ जिल्ह्यातील महागाव तालुक्यातील धनोडा जवळ घडली आहे. दुचाकीला ट्रकने धडक दिल्याने दुचाकी ट्रक खाली आली. मात्र दुचाकी स्वारानं समयसूचकता दाखवत आपला जीव वाचवल्याचा चित्तथरारक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून हा अपघात काळजाचा ठेका चुकवणारा आहे. यवतमाळच्या महागाव तालुक्यातील काऊरवाडी येथील विलास पाटील वळसे हे नेहमीप्रमाणे आपल्या दुचाकीने धनोडा येथील पेट्रोल पंपावर दुचाकीत पेट्रोल टाकून घराकडे येत असताना त्यांच्या मागून येणाऱ्या ट्रकने एम के धाब्याजवळ धडक देत एकविरा वीट कारखान्यापर्यंत फरफटत नेलं. धडक दिल्याबरोबर विलास पाटील यांनी समयसूचकता दाखवत आपल्या हाताने ट्रकच्या समोर असलेल्या सीडीला पकडलं आणि त्याचा आधार घेत ट्रकच्या समोर चढले आणि फिल्मी स्टाईलनं आपला प्राण वाचवला. हा जीवघेणा अपघात घडल्यानंतर पाटील यांच्या पुढे साक्षात ट्रक रूपी यमराज डोळ्यासमोर उभा राहिला होता. मात्र काळ आला असताना वेळ आली नसल्याने सुदैवानं नशीब बलवत्तर म्हणून या घटनेत त्यांचा जीव वाचलाय. तर या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालाय. प्रतिनिधी Ajit Mahindre, news today twenty four, Mahagaon, Yavatmal.